महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावाढदिवसानिमित्त राज्यभरात जनविश्वास सप्ताह आयोजित करण्यात आला असून त्यानिमित्त आंबेगाव तालुक्यात विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आज दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नालंदा इंग्लिश मिडीयम स्कूल व परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते हे वृक्षारोपण करण्यात आले असून यावेळी नालंदा इंग्लिश मिडीयम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी वृक्षदिंडी काढली होती. यावेळी लावलेल्या वृक्षाचे जतन करा, पर्यावरणाचे संवर्धन करा, प्लास्टिकचा वापर टाळा असे आवाहन माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी केले. यावेळी व्यासपीठावर भीमाशंकर कारखान्याचे chairman Balasaheb Bende Patil, vice chairman Pradeep Walse Patil, Vishnukaka Hinge, Sagar Kajale, Sunil Bankhile, Nilesh Swami Thorat या सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तसं पाहिलं तर दोन वाढदिवस आहेत. एक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचाही आज वाढदिवस आहे आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचाही वाढदिवस आहे. मी सुरुवातीलाच या दोघांनाही वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून अनेक सरकारी निर्णयाच्या माध्यमातून महाराष्ट्रातला शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, या सर्वांची प्रगती व्हावी आणि त्याच्यासाठी त्यांना बळ मिळावं अशा प्रकारची प्रार्थना करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं अजितदादांचा वाढदिवस साजरा करायचा ठरला, पण आता आपण अलीकडे पाहतो बरेच वा वाढदिवस वेगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात.
आता त्या सगळ्या पद्धती मी इथं सांगत नाही, पण लहान मुलाचा वाढदिवस असला तरी एक भला मोठा फ्लेक्स त्या गावामध्ये लावला जातो. काही ठिकाणी जनावरांचे सुद्धा वाढदिवस साजरे केले जातात. पण आज हा वाढदिवस साजरा करत असताना संघटनेतर्फे ही भूमिका घेतलेली आहे की बाकीच्या कुठल्याही गोष्टी करण्याच्या ऐवजी एक तर वृक्ष लागवड आणि त्याच्या संवर्धनाचा संकल्प हा आपण करायचा आहे. आणि हा काही फक्त इथंच होणार आहे असं नाही, आज ही फक्त सुरुवात आहे. चोवीस तारखेला लाडेवाडीला आपण वृक्षारोपण करणार आहोत आणि याच कार्यक्रमाच्या हा जो सप्ताह सगळा आपल्याला साजरा करायचा आहे, या कार्यक्रमाच्या अंतर्गत प्रत्येक ग्रामपंचायतीला, प्रत्येक गावाला काही रोपं दिली जाणार आहेत. ती रोपं त्या भागातले पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, यांनी सगळ्यांनी आपापल्या भागामध्ये त्याची लागवड करायची आणि ती लागवड करून त्याला जपायचं सुद्धा काम करायचंय. आणि त्याच्यामधूनच श्री खरमाळे आणि आपले पत्रकार डी के वळसे पाटील या दोघांनी सांगितलेला पर्यावरणाचा प्रश्न हा आपल्याला सोडवण्याचं काम करायचं.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.